नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मजेतच राहायचं. मित्रांनो, मी सध्या आता कोकणामध्ये म्हणजे माझ्या गावामध्ये आणि आज गौरींचं आगमन होणार आहे. तर आमच्या गावामध्ये कशी पद्धत असते गौरींचं आगमन होण्याची, कशा गौरी आणतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे थोडक्यामध्ये. तर व्हिडिओवरती कंटिन्यू राहा आणि व्हिडिओमध्ये जर म्हणजे व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा माझा बघत असाल ना तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर दाखवतो तुम्हाला कसं आपल्या गौरींचं आगमन होतं ते. मित्रांनो, गावामध्ये गौ गौरी जेव्हा आणतात ना त्यावेळेस असं वाजत वाजत घेऊन जातात आणि प्रत्येकाच्या म्हणजे गावामध्ये एकूण तीन गौरी असतात. तर तिन्ही गौरींना असं वाजत वाजत घेऊन जातात. तर सर्व लोक त्यांच्या पाठी जातात आणि गावातून एक असं ठराविक असं ठिकाण आहे ज्या ठिकाणी गौरींचं जिथून आगमन केलं जातं, तिथून गौरींना सजवलं जातं, नटवलं जातं, त्यांना स सर्व शृंगार केलं जातं. तर अशी एक जागा आहे. पण आता गावामध्ये घरं खूप वाढलेली आहेत. पहिल्या ज्या ठिकाणी आता गा गौरी आणतात ना त्या ठिकाणी हे होतं म्हणजे पूर्णपणे रानमाल होतं, गावचं गावठाणाचं असं रानमाल होतं आणि ते संपूर्ण झाडं वगैरे होते, घरं कुठलीच नव्हती. तर आता संपूर्ण घरं झाले, त्यामुळे ती जी जागा आहे ना ती जागा ती तिथंच कायमस्वरूपी म्हणजे पहिल्यापासूनच आहे. त्यामुळे तिथे घरं जरी झाली झाली असली ना तरी तिथेच तिथूनच गौर आणले जातात. संपूर्ण गावातून लोकं जातात. आणि मित्रांनो, हीच जागा आहे ती ज्या ठिकाणी गौरीचं तिथून आगमन होतं. तर साईडला तुम्हाला जी घरं दिसतात ना वरती, ती पहिले घरं काहीच नव्हती, तिथे संपूर्ण रानमाल होतं, झाडं वगैरे होती आणि गावाची एक पडीक जागा होती, तिथूनच गौरींचं आगमन होतं असं तिथं. तर प्रत्येकाच्या गावामध्ये एकूण तीन असे गौरी आहेत आमच्या. तर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असं ठिकाण ठरलेलं असतं, असं काय नसतं, पण तो या ठिकाणावरूनच गौरींचं आगमन केलं जायचं. तर तुम्ही बघा कंटिन्यू. ब्लॉग नवीनच आहे माझा या गावाला जाऊन, तर थोडंसं बोलायला आपल्याला जमत नाही आणि ब्लॉग थोडंसं लेट पण आले कारण की माझी थोडी तब्येत पण ठीक नव्हती.
जय.
तर मित्रांनो, हे जे हातामध्ये दिसतात ना झाडाचं, ते टेरडा बोलतात त्यांना आमच्याकडे. आणि हे टेरड्याचे जे पानं आहेत ना ते गौरीच्या म्हणजे सजवताना गौरीला ते यूज करतात त्याला.
हा बनव ना शॉर्ट दोन ते मला हे टाकत घे ना मला मग कशा पण शॉर्ट बनव, कुठल्या पण.
तर तुम्ही आता बघा कशा प्रकारे गवर हे केलं जातं, सजवली जाते.
शॉर्ट किती पाहिजे तेवढं टाक, बनवतो आणि नंतर मला टाकतो.
त्यासाठी रुईचं एक पान असतं, त्याला काही लोकं म्हणजे असं शृंगार म्हणून डोळे वगैरे लावतात. मित्रांनो, आता हे आहेत ना ते संपूर्ण हे करतात, जे टेरड्याचे पानं आहेत ना ते पूर्ण बांधतात त्याला एकत्र आणि मग त्याच्यावरती एक रुईचं पान लावायचं आणि मग ते सुपामध्ये ठेवून ते गौरीचं त्याला एक स्वरूप निर्माण करायचं. खूप असे लोक आहेत बघा. आणि जे हे जे रुईचं पान आहे त्या पानाला डोळे लावलेत काही लोकांनी, काही लोक काजलने त्याच्यावरती डोळे वगैरे काढतात. तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पद्धत असते. ज्यांना जसं जमतं तसं ते आपल्या गौराईला सजवत असतात. मित्रांनो, आता तुम्ही बघा कंटिन्यू.
इथे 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 समोर डोळ्यांच्या समोर. नाही नाही, इथे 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 इथे. नाही नाही, असे इथे साईडला. इथे नाही ना, खाली होतं एकदम खाली. नाही, खाली. इथे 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 हा.
बघा मित्रांनो, कसं आता एकदम ते गौरीला एक सुंदर असं रूप निर्माण झालं आहे. जे तेरड्याची पानं होती ना, ते खाली पूर्णपणे घेतलं, त्याच्यावरती गवर सजवलेली आहे आणि त्याला डोलं वगैरे असे एक शृंगार असं केलेलं आहे, जे ज्यांना जसं जमतं त्याप्रमाणे.
हो, आहेत आहेत आहेत, खाली आहे सगळे एकदम एंडला.
तर आता तुम्हाला दुसऱ्या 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 गौरीचं दाखवतो की त्याला कसे डोळे वगैरे काढतात काजलमध्ये, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो मी. ही गावामध्ये परंपरा आहे, म्हणजे जुन्या लोकांची एक परंपरा आहे आणि तीच परंपरा आतापर्यंत ही चालूच आहे. प्रत्येक गावामध्ये असं असतं. खूप सुंदर असं रूप तयार केलं यांनी गौराईचं. मित्रांनो बघा, आता जे रुईचं पान आहे त्यावरती काजलमध्ये मस्तपैकी त्याला सुंदर असे डोळे निर्माण करतात, म्हणजे डोळे करतात, नाक तोंड वगैरे करून ज्यांना जसं जमतं त्याप्रमाणेच ते लोकं करतात. <clears throat> एक सुंदर असं रूप निर्माण होतं आणि त्याच्यामध्ये एक म्हणजे गौराईचं जे बोलतात ना की प्रत्यक्ष गौराई त्याच्यामध्ये अवतरते आणि सर्वांना दर्शन देते. गणपतीमध्ये बोलतात की आपल्या माघारी येते. साज शृंगार, खूप सुंदर असं रूप निर्माण होते आता. मित्रांनो खरंच कोकणामध्ये अशा प्रकारचं जे गणपती गौरी जे हे असतं, आगमन असतं ना, ते बघायला खूप मजा येते. आणि ह्याचसाठीच लोक गावावर मुंबईवरून गावी जातात आवर्जून, कारण की गौराई गणपती हे वर्षातून एकदा येतात आणि ते सण एकदम खूप सर्वात मोठे असतात कोकणातल्या लोकांचे. मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल ना तर नक्की आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण की व्हिडिओवरती आपण म्हणजे यूट्यूबवरती आपण नवीनच आहोत आणि आपल्याला सबस्क्राईबची सुद्धा खूप गरज आहे.
हे तो केला आणि ती प्रसाद तिकडे ते आतमध्ये उचलून ठेवला. इकडे हे. अरे बाबा, तो तिकडे ठेव, बाजूला उचलून.
तर सबस्क्राईब करा तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर, आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा, जेणेकरून ज्या लोकांना गावी यायला जमत नाही ना अशा लोकांसाठीच हे व्हिडिओ असतात, जे हे व्हिडिओ बघून त्यांना गावी येण्याचं जी उणीव असते ती भरून निघते आणि त्यांना गावी येण्याचं एक फील निर्माण होतं. एक सुंदर असं रूप तयार झालेलं आहे. आता गाव म्हणजे गौरींचं सर्व रूप तयार झालं आणि आता गौरी आपल्या घरी जायला निघालेले आहेत. तर एकूण तीन आमच्या गावामध्ये गौरी आहेत. तर गौराई माते की जय.
आता वाजत वाजत संपूर्ण गाव भरून आपापल्या घरी जाते गौराई आणि मग त्यांची जाते मनोभावे अशी पूजा केली जाते व्यवस्थितपणे. हम्म. मित्रांनो, आता गौराई ना पूर्णपणे गावात वाजत वाजत निघणार, म्हणजे संपूर्ण गावामध्ये जाणार जाणार ते प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या जसे घरं असतात ना, मग तिथे त्यांची आरतीसुद्धा केली जाते गौराईंची. प्रत्येक घरामध्ये नसतं, परंतु ज्या ज्या ठिकाणी जे नेहमीचं ठिकाण असतं, जे लोक त्यांची आरती करतात, पूजा करतात, अशा ठिकाणी मग इथे गौराई त्यांच्या घराच्या दाराशी जाते, मग तिची पूजा केली जाते. आणि मग असं करत करत संपूर्ण गाव उतरत उतरत खाली येते आणि प्रत्येकाच्या जे घरामध्ये जे गौराईचं आगमन असतं ते प्रत्येकाच्या घरी ती विराजमान होते. तर मित्रांनो, हे बघा, आता जे रानमाला पहिला होतं गावाचं ते आता संपूर्ण संपलेलं आहे. सर्व घरं झाली, काही गावामध्ये खूप अशी घरं वाढलीत, जागासुद्धा नाही की घरं बांधण्यासाठी. मित्रांनो, आता एक तिथे गौराईंची पूजा होते. खूप अशी जुनी परंपरा आहे, म्हणजे आता सांगण्यासारखं खूप काय आहे, परंतु आप बोलतो ना की आपण नवीन आहोत यूट्यूबवरती आणि आपल्याला फटाफट बोलता येत नाही, व्यवस्थित बोलता येत नाही, थोडं थोडं शिक शिकायला भेटते, परंतु त्यात काही चुकासुद्धा होत असतील तर समजून घ्या मित्रांनो. खूप सुंदर असं दर्शन तुम्हाला दाखवतो गौराईंचं. मित्रांनो, आता रोड क्रॉस केला जो हायवे होता आता हा त्या वरच्या साईडला वरची वर बोलतात आणि आता गावाच्या खालच्या अलीला गौराई येतात. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरामध्ये असे एक दोन तीन चार असे घरं सोडली ना तर प्रत्येक ठिकाणी गौराईंची पूजा केली जाते, आरतीमध्ये पूजा केली जाते. ज्यांच्या ज्यांच्या घराच्या समोरून जाते ते खरंच त्यांना गौराईंचं खूप मोठं दर्शन होतं.
संध्याकाळ सुद्धा आता होत चाललेली आहे आणि पाऊस थोडा थोडा मध्ये येऊन पाऊस येतोय जातोय, परंतु आता गौराईंचं जे आगमन आहे ना त्या टाईम म्हणजे त्याच टायमाला बरोबर पाऊस थांबलेला सुद्धा आहे. मित्रांनो, ह्याच्या अगोदर ना ज्यावेळी गौराई निघायचे ना त्यावेळी आम्ही खूप लहान होतो, म्हणजे बोलायला गेलं तर दोन हजारच्या आसपास वर्ष असेल. त्यावेळी खूप लोक नाचायचे, म्हणजे ज्यावेळी बाजा वाजायच्या, ढो खालू बाजा वाजायच्या, ढोल वाजायचे, गौराईचं आगमन व्हायचं, त्यावेळी खूप लोक नाचायचे. परंतु आता संपूर्ण म्हणजे काही म्हणजे बोलतात ना की कालांतराने अशा काही ज्या रूढी परंपरा आहेत त्या नष्ट होत चालल्या आहेत, म्हणजे संपत चाललेल्या आहेत. खूप मुलं आहेत, खूप माणसं आहेत, परंतु नाचायला कोणी पुढे येत नाहीत. ठराविकच एक दोन अशी माणसं असतात की गौराईंच्या पुढे असं नाचतात. तर ह्याच्या अगोदर खूप जण नाचायचे, आम्ही सुद्धा नाचलो होतो, पण आता ते दिवस राहिले नाहीत. कारण की आता संपूर्ण युग जसं बदलत चाललं आहे ना, जसं जसा विकास चालला आहे तर तसं गावामध्ये सुद्धा काहीतरी भकास होत चाललेलं आहे. सर्व लोक अशी उभी आहेत, ढोल ताशे म्हणजे व्यवस्थित वाजतात, परंतु कोणी नाचायला काय येत नाही. एक ते दोघे जण नाचतात. गावातले वाजतकरी आहेत, एकूण एक दोन पार्ट्या आहेत वाजवण्याच्या, खूप सुंदरपणे म्हणजे खूप सुंदर वाजवतात. मित्रांनो, म्हणजे बोलतात ना की दोन हजार पाच, दोन हजार दोन ज्यावेळी आम्ही शाळेमध्ये होतो त्यावेळी नाचायला जागा मिळायची नाही. जे गौराईनं जे टेलले जे आपण असं पानं असतात ना, प्रत्येकाच्या हातामध्ये पानं घेऊन आम्ही नाचत होतो, त्यावेळी खूप मजा यायची. परंतु आता सर्व मोबाईलचे युग झालं ना, त्यापासून ह्या सगळ्या गोष्टी नष्ट होत संपत चाललेल्या आहेत. पण तरीसुद्धा अजून उत्साह तेवढा आहे प्रत्येकाच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये. आणि आवर्जून कोकणकर खास गौरी आणि गणपती या सणासाठी जातात. जे लोक गणपतीच्या सणासाठी जे दोघं स्टार्टिंगचे दोन तीन दिवस असतात ना, त्यामध्ये ज्यांना लोकांना जायला जमत नाही ना, म्हणजे यायला गावी जमत नाही, ते लोक गौराईच्या आगमनाला नक्कीच येतात. कारण की दुसऱ्या दिवशी गौराईचा ओवसा असतो, जे बोलतात ना की माहेरवासिनीचं एक इथं खूप मोठं स्थान आहे ते, जे गौराईने त्यांना दिलेलं आहे. आपल्या घरी आपली माघारीण येते, आपली बहीण येते सासरवरून माहेरी, आणि ती दुसऱ्या दिवशी पोहोचायला येते. अशा खूप अशा परंपरा आहेत, रूढी परंपरा आहेत मित्रांनो. संध्याकाळ झालेली आहे आणि आपल्या मोबाईलची क्लिअरिटी एवढी काय चांगली नाही आहे, पण तरीसुद्धा समजून घ्या. हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर साईडला आहे, गावाच्या मध्यंतर भागात निघाले आहे.
ओम जो खाडूबाजा वाजवतो ना, ढोल वाजवतो, त्याचं नाव ओम आहे. लहान मुलगा आहे, तिसरी चौ चौथी पाचवीला कदाचित असेल. खूप सुंदर वाजवतो, गावामध्ये एकदम फेमस मुलगा आहे. आता गवर आहे ना, गौराई, ते आपल्या घरी आलेली आहे. तर आता एक गौराई खाली जाईल, म्हणजे अजून तिचं घर खाली आहे आणि दुसरी गौराईचं तर घर जवळच आलेलं आहे. तर थोडक्यात तुम्हाला दाखवतो कसं तिचं पूजन, म्हणजे आत घरात कशी एंट्री केली जाते गौराईची. तिची आता आरती करतात. मित्रांनो, ज्यांनी गवर घेतलेले आणि आपल्या घरातल्या सुवासिनी असतात, म्हणजे आपल्या घरामधले आपल्या मुली असतात ज्या सासरवर माहेरी येतात, आपल्या सुना असतात, त्यांना सुद्धा हे गवर आणण्याचा मान दिलं जातं. हे गौराईचं स्थान आहे आणि आता गौराईचं आगमन होतं घरामध्ये. कोकणातली एकदम जुनी परंपरा आहे मित्रांनो. आता आपल्या गावच्या घरामध्ये म्हणजे आपल्या घ- घरचं जे देवार घर असतं ना, देवघर, त्या ठिकाणी गौराईला नेऊन बसवणार तिथे, त्याच्यानंतर मग तिच्या स्थानावरती घेऊन जाणार. मित्रांनो, हे दुस एक घर एक आहे, अजून एक दुसरं एक तुम्हाला गौरीचं घर दाखवतो, तिथे कसं आगमन होतं ते. हो आई, बरे आहे. तुम्ही बरे आहात ना? एकटाच माणूस आहे बरोबर. ही दुसरी गौर आहे, गौराई सॉरी दुसरी गौराई माता आहे. तर मित्रांनो, आता गौराई माता आपली तिच्या स्थानावरती बसलेली आहे. तर मित्रांनो, दर्शन घेऊन घ्या घ्या ज्यांना गावी यायला जमलं नाही त्यांनी दर्शन घ्यायचं. आणि मित्रांनो, हे तिचं खरंच रूप आहे, जे सकाळी तिचं ते जे पानाचं रूप असतं ते चेंज केलं जातं आणि मग ज्यावेळी ववसायला येतात ना त्यावेळी हे असं नवीन रूप त्याच्या सम तुमच्या समोरती मानलं जातं. मित्रांनो मित्रांनो तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आपला आवडला असेल ना तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईबसुद्धा करायचं. तर पुन्हा व्हिडिओ अशाच नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.